हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन स्टोरीज आपल्या चॅनलवरती पाहत राहा. चला तर मग आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. तुला घाई नसेल अद्वैत, पण मला आहे. मानसाचा विवेक लयाला जातो. अन्वय, मिताली, शिवानी आणि अनिकासुद्धा जायला निघालेत. अद्वैत ही चेकआउट करून पार्किंग एरियामध्ये आलेला. त्याचवेळी त्याने अन्वयची गाडी बाहेर जाताना पाहिली. अन्वय आणि शिवानी समोर बसलेले, तर मिताली आणि अनिका मागे. आणि नकळत त्याच्या डोक्यात अथर्वचं वाक्य चमकून गेलं, धोका समोरच्याने दिला की आपल्या नजरेने. तर आता पुढे पाहूयात. तो अथर्वच्या बोलण्याचा विचार करतच होता की सोबतच त्याला काल रडणारी शिवानी आणि तिच्या हातावर हात ठेवून बसलेला अन्वय आठवला. त्याचा नेमका काय संबंध आहे या मुलीशी? पण तो म्हणाला की ती तिच्या फॅमिली मेंबरसारखी आहे. शिवाय मिताली ही किती मोकळेपणाने वावरत होती तिच्यासोबत. अन्वय आणि मितालीच्या नात्यांमध्ये त्याला चुकूनही नवरा बायकोमध्ये असलेला मोकळेपणा दिसत नव्हता. एक लक्ष्मण रेषा असल्यासारखी वाटायची त्या दोघांमध्ये नेहमी. पण खरंच असं काही आहे का की कदाचित मीच तसा विचार करतो आहे? पण या सगळ्यांमध्ये सत्य की तिचं लग्न झालेलं आहे. तिने स्वतःच मान्य केलं आहे. मनात उठलेल्या सगळ्या शंका कुशंकावर शेवटी गैरसमजाचं पाणी पडलं. अद्वैत, निघायचं? तो विचारात गर्क असताना केतकीने विचारलं. हो. तो गाडीत बसला. अथर्व आणि नितेश आधीच निघून गेलेले. गाडीत बसल्यावर केतकीची बडबड सुरू होती. ते सिटी ज्वेलर आहे ना, आपण त्यांच्याकडे जाऊयात एंगेजमेंटची रिंग घ्यायला. त्यांच्याकडे डिझाईन फार युनिक असतात. आपण व्हेन्यू कुठला ठेवायचा? तिचे प्रश्न सुरू होते आणि त्याच्याकडून उत्तरादाखल फक्त शांतता होती. आणि कधीची मीच बोलते आहे, तू काहीतरी बोल ना. तुला कसलीच एक्साइटमेंट दिसत नाही मला. तिच्या एवढ्या उत्साहात त्याचा काहीच सहभाग नव्हता, त्यामुळे जरा राग आलेला तिला. आपण या सगळ्या गोष्टींवर नंतरही बोलू शकतो. आता मला ड्रायव्हिंगवर कॉन्सन्ट्रेट करू दे. तू पण ना कधी कधी खूप बोरिंग वाटतो. जाऊ दे, मी झोपते. किमान स्वप्नात तरी बोलशील ना तू.
तिने कानात हेडफोन घातले आणि डोळे मिटले. इकडे शिवानी आणि अनिकाही झोपल्यात. तशीही कालची रात्र शिवानीने रडून काढलेली. थकली होती बिचारी. अन्वयने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. एका दिवसात किती मलूल झाला होता तिचा चेहरा. तिच्यासाठी मी खरंच एवढा मॅटर करतो? माझ्या नकाराने काय हालत करून घेतली हिने, त्याने मनातच विचार केला. इतके दिवस मिताली त्याला म्हणायची, पण ती गोष्ट एवढी सिरियस आहे याची त्याने कल्पना केली नव्हती. शिवानी त्याच्यापेक्षा पाच वर्षांनी लहान होती. ती समजूतदार होती, पण त्याच्या एवढी मॅच्युअर नव्हती. कदाचित त्यामुळे भावना सांभाळणं कठीण होतं तिच्यासाठी. पण अन्वय शांत आणि संयमी होता. स्वतःच्या भावनांवर कंट्रोल ठेवणं आणि शब्दांवरही नीट जमायचं त्याचं. राहून राहून त्याला कालपासून शिवानीच्या पाण्याने डबडबलेल्या डोळ्यातला प्रश्न आठवत होता. तुम्हाला आणखीन कोणी आवडतं का? त्याला जे हवं होतं ते या जन्मात तरी घडणार नव्हतं याची पूर्ण खात्री झालेली काल मितालीशी बोलल्यावर. याआधी त्याने प्रयत्न केला नसेल असं नव्हतं. अनेक वेळा त्याने तिच्या आयुष्यात कोण होतं हे विचारून झालेलं, पण तिने ते नाव ओठांवर येऊ दिलं नाही. त्याला जर कळलं असतं की तो कोण होता तर त्याने कधीच त्याला तिच्या पायावर लोळवलं असतं. मिताली ज्या अवस्थेत सापडलेली त्याला, त्यानंतर तर विचार करून तर रक्त खवळायचं त्याचं. पण काल मितालीने दिलेला शब्द, कदाचित तो कोण होता हे जाणून घ्यायला त्याला शिवानीला होकार द्यावा लागणार होता. तो जो कोणी होता त्याची कॉलर पकडून त्याला जाब विचारण्यासाठी आणि त्याला मितालीच्या पायाशी आणण्यासाठी तो हेही करायला तयार झालेला. त्याने परत एकदा शिवानीकडे पाहिलं. त्याला तर त्याचं प्रेम मिळणार नव्हतं, पण किमान त्याच्या या निर्णयामुळे शिवानीची इच्छा तरी पूर्ण होणार होती. मिताली डोळे मिटून हाच विचार करत होती. दोन दिवसात काय काय घडून गेलं तिने विचारही नव्हता केला. तिने अन्वयला दिलेलं वचन, पण ते पूर्ण करण्याआधी बऱ्याच गोष्टींची हलवाहलव करायची होती आणि त्याची सुरुवातही झालेली. अद्वैतने लग्नाला होकार दिला आणि तिला पूर्ण खात्री होती की महिन्याभरात त्याच्या घरचे त्याचं लग्न लावून देतील केतकीसोबत. तोवर तिच्याकडून ती प्रोजेक्टचं कामही संपवण्याचा प्रयत्न करणार होती आणि ते झालं की अन्वयला खरं सांगून निघून जाण्याचा निर्णय तिने घेतलेला होता कायमचा. सगळं तिला हवं तेच घडत होतं, पण आतल्या आत खूप दुखत होतं.
तुटत होतं. तो जो कधी काळी आयुष्यभर तिचाच आहे म्हणून ओरडून सांगायचा तो आणखी कुणाचा तरी होणार होता. तसंही तिचा उरलाच कुठे होता तो. बाहेर पाहिलं तर एक मुलगा आणि एक मुलगी बाईकवरून जात होते. नक्कीच पहिल्यांदा प्रेमात पडलेले असावेत. तिने डोळे मिटले आणि तिला अद्वैत सोबतची पहिली बाईक राईड आठवली. अद्वैतही डोळ्यावर चढवलेल्या ग्लासेसचा आसरा घेत पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच आठवणीत जगत होता. तर आता भूतकाळ, आपण थोडंसं पाठीमागे येऊयात मिताली आणि अद्वैतच्या भूतकाळात. मितालीनं तिचं प्रेम मान्य केल्यावर अद्वैत तर वेगळ्या जगात पोहोचला होता. तिच्याकडे बघणं, दुरूनच केलेले इशारे, लायब्ररीत तिच्यासमोर बसून तिला त्रास देणं, सगळं सुरू होतं त्याचं. आणि तीही एन्जॉय करत होती ते सगळं. आयुष्याचं सोनेरी पर्व सुरू होतं त्याचं. अद्वैत, काय सुरू आहे तुझं? तू मुद्दामणच लायब्ररीमध्ये माझ्यासमोर बसला आहेस आणि असं समोर बसून कंटिन्यू माझ्याकडे बघणं मला डिस्टर्ब करतंय, जे तुझं कधीच सुरू नव्हतं नसतं. आपण कॉलेजमध्ये आहोत, भान आहे ना तुला? मग तू कॉलेजशिवाय बाहेर भेटायला नाही म्हणतेस तर काय करू मी? मी तर असंच करणार. तू ना अशक्य आहेस. आता जसा आहे तसा फक्त तुझा तुझाच आहेस. त्याच्या बोलण्यावर ती लाजली आणि तो आपला आहे, आपल्या सोबत आहे याचा अभिमानही वाटला तिला. यावर्षी थर्ड इयर आहे आपलं. चांगला स्कोर यायला हवा तरच कॅम्प्समध्ये एलिजिबल राहू आपण. सॉरी सॉरी, तुला तर या सगळ्याची गरजच नाही. तुझं काय बाबा, कॉलेज संपल्यावर स्वतःची कंपनी जॉईन करशील तू. आमचं तसं नाही, आम्हाला मेहनत करून चांगले मार्क्स आणावे लागतील तेव्हाच कुठेतरी नोकरी मिळेल. आता मिताली त्याला बोलत असते, तू म्हणशील तर मी नाही जॉईन करणार माझी कंपनी, सगळे कॅम्प्स अटेंड करतो. हो हो का? मी म्हटलं तर विहिरीत उडी घेशील? ती हसतच म्हणाली, हो घेईल. तुला हवं तर आज आजमावून बघ. नको, मला काहीच आजमायचं नाही. तू शांत बस आता आणि अभ्यास करू दे मला. मिताली त्याला म्हणते, पहिले तू प्रॉमिस कर की रविवारी भेटशील. तर मी नाही म्हणाले ना, उगाचच कुणी पाहिलं तर प्रॉब्लेम व्हायचा. किती घाबरतेस ग तू, कुणी पाहिलं तर पाहिलं, काय फरक पडतो? तुला नाही पडत पण मला पडतो. So we are not meeting outside, okay? तेवढं बोलून तिने पुस्तकात डोकं खुपसवलं. किती बोरिंग आहेस यार तू. माझं ना स्वप्न आहे तुला छान बाईकवर घेऊन फिरायला जायचं.
हो का? मग त्या टीना मीनाला घेऊन फिर. आता मिताली इथे बोलते. नक्की फिरू? चालेल तुला? बोल ना, आता का गप्प झालीस? त्याच्या प्रश्नावर ती काहीच बोलली नाही, पण चेहरा मात्र सगळं सांगून गेला. मिताली प्लीज ना, एका मग एक्झाम होईपर्यंत मी काहीच नाही मागणार तुला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला. आजही अनिका आईस्क्रीम खायला जेव्हा हट्ट करते तेव्हा तिला अद्वैतचा हाच चेहरा आठवतो. ठीक आहे, फक्त अर्धा तास, नक्की. त्याचा चेहरा आनंदाने उजळला. त्याला खूप आनंद झाला. ओके, मग येतो मी तुला घरी घ्यायला. अरे थांब, तू नको येऊस घरी, मी सांगेल तुला किती वाजता ते. ओके, नो प्रॉब्लेम, मी वाट बघेल. Thank you. तेवढं बोलून तो लायब्ररीतून बाहेर पडला. मिताली म्हणते वेडा आहे तो. गेल्यावर ती हसतच स्वतःला म्हणाली. रविवारी मिताली लवकर तयार झाली. मिताली, अगं रविवार आहे ना आज, कुठे निघालीस? तिच्या आईने विचारलं. आई, ते कावेरीकडे जायचं आहे मला, तिने कचरतच उत्तर दिलं. आईशी खोटं बोलायची सवय नव्हती आणि आधीच अद्वैतबद्दल सांगितलं नव्हतं. त्याचा सल होताच मनात. बरं, किती वेळात येशील? तासाभरात येते, असं बोलून आता आई म्हणते ठीक आहे, येताना भाजी घेऊन ये. हो. मनात धाकधूक ठेवूनच ती घराबाहेर पडली. मैत्रिणीकडे जायचं आहे तर एवढं तयार होऊन कशाला जायचं? सांभाळा पोरीला, नाहीतर नको ते उपद्व्याप करून ठेवायची मावशीसारखी. कालच गावाहून आलेली मितालीची मामी तिच्या आईला म्हणाली. अहो काहीही काय बोलता वहिनी, आणि मिताली कशी आहे माहीत आहे ना तुम्हाला? आपलं कॉलेज आणि अभ्यास सोडून कुठे लक्ष नसतं तिचं. एकटी कावेरी काय तेवढी मैत्रीण, आणि ती पोरगीही चांगली आहे, तिची आई मितालीच्या बाजूने म्हणाली. माझं काय, मी आपलं सांगायचं काम केलं. चिडता कशाला, मी घरातलीच आहे म्हणून आपलं सावध करायचं काम माझं. उद्या काही हलकं फुलकं झालं तर गळफास जवळ करावा लागेल. वहिनी बोलताना जरा शब्दांचं भान तर ठेवा, ती तिची आई म्हणते. कुणाला चांगलं सांगायला गेलं तरी राग येतो, तिची मामी तणतणतच म्हणाली.
मितालीच्या मावशीचं एका मुलावर प्रेम होतं आणि त्याचंही घरी कळल्यावर घरच्यांनी विरोध केला, पण तरीही ती त्या मुलाला भेटतच राहिली. त्यानेही तिला लग्नाचं वचन दिलं. त्याच्या प्रेमात वाहून तिने आपलं सर्वस्व त्याला दिलं आणि त्यातच ती गरोदर राहिली. पण त्या मुलाच्या घरी कळल्यावर त्याच्या घरच्यांनी जबरदस्तीने त्याचं लग्न दुसऱ्या मुलीशी लावून दिलं. तो धक्का तिच्या मावशीला सहन झाला नाही. आपल्या आणि घरच्यांच्या बदनामीच्या भीतीने तिने गळफास लावून आत्महत्या केलेली. पुढाकार म्हणा किंवा चूक, जरी दोघांच्या संमतीने झाला असला तरी शिक्षा ही मात्र नेहमी मुलीच्याच वाट्याला येते. दुर्दैवी असलं तरी सत्य आहे. सॉरी सॉरी, उशीर झाला मला जरा. मामी आली आहे ना माझी, त्यामुळे. आणि आईशी खोटं बोलायलाही जरा खराबच वाटत होतं रे मला, मिताली अद्वैतला म्हणाली. मग खरं सांगून यायचं असतं, मी तर म्हटलं तुला. आणि उशिराच म्हणशील तर तुझी वाट अर्धा तास काय, मी चार तासही पाहू शकतो. चल बस पटकन. अरे अद्वैत, मी पकडू कुठे? इथे तर बाईकला पकडायलाही काहीच नाही. तू पण ना यार मिताली, तुझ्या समोर एवढा हँडसम मुलगा बसलेला आहे आणि तू पकडायला इकडे तिकडे जागा शोधते. हा खांदा आहे ना माझा, पकड. तो बाईक स्टार्ट करत म्हणाला. तू मुद्दाम आणली ना अशी बाईक? तू बस ना आता, इथे रस्त्यावर वाद घालणार आहेस का? तर स्पोर्ट्स बाईक असल्याने तिला त्याच्या खांद्याला पकडण्याशिवाय पर्याय नव्हता. ती बसल्यावर त्याने बाईक स्टार्ट केली आणि त्याचवेळी तिथून जाणाऱ्या कारमधल्या एका व्यक्तीने त्या दोघांना पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर आठ्या पडल्या. त्याचनंतर आता नेमकं अद्वैत जरा हळू चालव ना, एक तर तुझ्या या गाडीवर पकडायलाही काहीच नाही, ती त्याच्या खांद्यावर हात ठेवतच म्हणाली. आणि त्याचनंतर मी काय वीसच्या स्पीडनेही चालवेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, नाही वेळेचं बंधन. पण मग तुझं एका तासाचं दोन तास होईल, चालेल का तुला? माझ्याकडे पूर्ण दिवस आहे, हवं तर मुंबई बाहेर फिरून येऊयात आपण. नाही रे, अजिबात नाही. मी आईला सांगितलेलं कावेरीकडे जाते आहे आणि तासाभरात परत येईल म्हणून. तिने लगेच त्याला सांगितलं. मिताली, तू पण ना यार, किमान दोन तास तरी सांगायचं असतं. आता एका तासात काय करू मी? तो चेहऱ्यावर खोटा राग आणत बोलला.
म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुला? मिताली त्याला विचारते. तिने त्याच्या खांद्यावर फटका दिला. अगं म्हणजे किती बोलायचं होतं मला तुझ्याशी, किती सांगायचं होतं, किती विचारायचं होतं, असं तो बोलतो. अच्छा तसं व्हय? हो, तुला काय वाटलं? बाईकच्या आरशात तिच्याकडे बघत त्याने खोडकरपणे विचारलं. काही नाही, तू समोर बघ ना, समोर पाहून गाडी चालव, नाहीतर पाडशील एखाद्या खड्ड्यात मला. घाबरू नकोस, तुला ओरखडा पण येणार नाही मी सोबत असल्यावर, तो विश्वासाने म्हणाला. त्याचे ते शब्द आयुष्यातला आधार गवसल्यासारखं वाटलं तिला. तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन त्याने त्या आरशात पाहत न्याहाळले. बघ, आलो आपण, तो गाडी थांबवतच म्हणाला. हो, हे कुठे आणलंस मला? तिने अवतीभोवती पाहत विचारलं. मिताली, माझ्या प्रेमात खरंच आंधळी झालीस तू. किती सुंदर हिरवळ असलेली जागा आहे, दिसत नाही का तुला? त्याने डोक्यावरचं हेल्मेट काढत तिला चिडवलं. अद्वैत, तिने रागात पाहिलं त्याच्याकडे. त्याचनंतर आता इथे ते दिसतंय मला, पण इथे का आलोत आपण? मग माझ्या घरी नेलं असतं, माझ्या रूममध्ये बसून निवांत गप्पा मारल्या असत्या आपण. आधी का नाही बोललीस तू? अद्वैतने खांदे उडवले. मला इथे भीती वाटते आणि तुला मस्करी सुचते. अरे मला इथे असे? ती दबकतच पावले टाकत म्हणाली. मला भीती वाटते, मी अशी नाही आली कधी इथे. हो का? माझं तर रोजच येणं जाणं असतं इथे, अद्वैत बोलतो. काय म्हणालास? आता काही नाही. एखाद्या रेस्टॉरंटमध्ये गेलो असतो, पण तिथेही तुझी भीती तुझी पाठ सोडत नाही, म्हणून मग इथे आलो. चल आता, तुझा तासाभराचा अलाराम वाजेल जरा वेळातच. आणि तसंही मी हजार ठिकाणी नेईल तुला, पण तुझी ही रेकॉर्ड काय काम कायम वाजत राहील. कुणीतरी बघेल, कुणीतरी येईल, अवघड आहे तुझं. डोंट वरी, चल. ती दोघेही तिथेच एका झाडाखाली बसले. वस्तीपासून दूर असल्यामुळे आणि जरा उंचावर असल्यामुळे गर्दी नव्हतीच. तिची धडधड मात्र कायम सुरू होती. बोटांचे चाळे, केस मागे करणे वगैरे वगैरे. तू ना अगदी टिपिकल मराठी हिरोईन सारखं वागते आता.
तो तिच्याकडे पाहत हसतच म्हणाला. मग मी काय करणं अपेक्षित आहे तुला? ती विचारते. तू काहीच करू नकोस आता. मीच करतो म्हणत त्याने आडवं होत तिच्या मांडीवर डोकं टेकवलं. अद्वैत, काय करतो आहेस? तिची भीती खरंच पाठ सोडत नव्हती. तिला भीती वाटत होती. प्लीज ना, माझी किती इच्छा होती असं तुझ्या मांडीवर डोकं ठेवून लेटायची आणि असं मोकळ्या आकाशाकडे बघत बसायची. फक्त थोडा वेळ, प्लीज. किती गोड आणि निरागस अपेक्षा. तिला हसू आलं. दोन मिनिटं तो तसाच पडून राहिला. तिने अलगद आपली बोटं त्याच्या केसातून फिरवायला सुरुवात केली. वाह, किती छान. तो डोळे बंद करून हसून म्हणाला. त्याला खरंच खूप आवडलं. तू ना वेडाच आहेस अद्वैत. अद्वैत, किती गोड वाटतंय तुझ्या तोंडून हे अद्वैत ऐकायला. मला अशीच हाक मारत जा सगळ्या कॉलेजसमोर. हो, त्यात काय, मला काहीच प्रॉब्लेम नाही. ती बोलते. तुला कधीच कुठला प्रॉब्लेम नसतो. मग प्यार किया तो डरना क्या. तूच सारखी घाबरत असते कुणाला ना कुणाला, असं तो बोलतो. अशीच आहे मी अद्वैत. मला ना हे सगळं स्वप्नच वाटतं. मी तर कधी विचारही नव्हता केला की माझं आयुष्य एवढं बदलेल. ती त्याच्या केसातून बोट फिरवताना म्हणाली. मला सुद्धा मला ना हे लव्ह स्टोरी वगैरे सगळं फिल्मी वाटायचं, हे प्रेम वगैरे, पण आता अनुभवल्यावर कळतंय मला. काय कळतंय? ती विचारते. हेच की आयुष्यात एकदा तरी माणसाने प्रेम नक्की करावं. ते तुम्हाला खूप साऱ्या गोष्टींची जाणीव करून देतं, जशी मला झालेली. माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर आणि मीही नाही जगू शकत तुझ्याशिवाय. तुझा हात का थांबला? ती थांबलेली म्हणून तो लगेच म्हणाला. अद्वैत, तुला खरंच असं वाटतं की आपण दोघं एक होऊ शकू? आता हा प्रश्न का बरं? बघू ना आपल्या दोघात किती अंतर आहे. मी कुठे आणि तू कुठे? मी इथे तुझ्याजवळ आणि तू इथे माझ्याजवळ. आणि उरलेलं अंतर तुला हवं असेल तर आत्ता कमी करू शकतो मी. तो उठून तिचा हात पकडत म्हणाला. गप्प बस, तसं नव्हतं म्हणायचं मला. I mean तुझ्या घरचे, माझी आई, त्यांची मर्जी विरुद्ध, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नाही आवडली त्यांना तर? ती आता अद्वैतला म्हणते. अरे देवा, किती निगेटिव्ह विचार करायला लागलीस तू आत्तापासून. एक मिनिट, तुला हीच भीती आहे ना? ठीक आहे, आजच तुझ्या घरी येतो आणि तुझ्या आईशी बोलून घेतो की तुमच्या मुलीचं माझ्यावर आणि माझं तुमच्या मुलीवर प्रेम आहे.
आमची शिक्षण संपली, आम्ही सेटल झालो की आम्ही लग्न करणार. म्हणून तो परत तिच्या मांडीवर डोकं ठेवत, असं काहीही करणार नाहीस तू. माझी आई, तिने खूप कष्टाने शिकवलं आहे मला. मला तिला खूप सुखी ठेवायचं आहे, मिताली म्हणते. एवढंच ना, हा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह करेन मी. तुझ्या आईला खुश ठेवेल आणि तू माझ्या आईला. तो बोलतो. तुझी आई? तुझ्या घरचे ॲक्सेप्ट करतील मला? मिताली त्याला विचारते. त्याची तू काळजी नको करूस. हे बघ, आईचा तर काहीच प्रश्न नाही आणि महत्त्वाचं म्हणजे हाय कमांड आपल्या बाजूनेच आहेत. म्हणजे? मी समजलं नाही. म्हणजे माझे आजोबा, त्यांनी तर कधीच होकार दिलेला. तू सांगितलं की काय त्यांना? हो, अगदी तुला पहिल्यांदा प्रपोज केलं होतं ना तेव्हापासून माहिती आहे त्यांना. रादर त्यापेक्षाही आधीपासून. तू असं कसं सांगितलं त्यांना आणि त्यांनी ऐकून घेतलं तुझं? रागावले नाही ते? मिताली, माझे आजोबा माझे बेस्ट फ्रेंड आहेत. त्यांच्या एवढं चांगलं कुणीच समजावून घेऊ शकणार नाही मला. खऱ्या प्रेमाची व्याख्या त्यांनी समजावून सांगितली मला. त्यांच्याकडूनच शिकलोय मी प्रेमाची जाणीव काय असते ते. तू खूप आवडशील त्यांना. मी तर विचार करतो आहे की तुझी आणि त्यांची भेट घालून द्यावी. तसंही म्हणतच होते ते. त्यांचं बोलणं ऐकून तिने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. कारण आजोबा म्हणजे कडक, शिस्तप्रिय, थोड्याफार जुन्या विचारांचे असतात हीच प्रतिमा होती तिच्या डोळ्यासमोर. आजी आजोबांचं प्रेम आणि माया तिने कधी अनुभवलीच नव्हती. त्यामुळे ऐकिवत होते ते इतरांकडून फक्त. माझे आजोबा एकदम कूल आहेत. तुला माहीत आहे, बाबा तर असे घाबरतात ना त्यांना. ते जेव्हा बाबांना ओरडतात तेव्हा मी आणि आई तोंड दाबून हसत असतो. मला माझे काही काम करून घ्यायचं असेल तर फक्त आजोबांकडे वशिला लावायचा. काम झालंच म्हणून समजा. मी खूप लकी आहे की मला असे आजोबा मिळालेत, तो सांगत होता आणि ती मन लावून ऐकत होती. एक संपूर्ण हॅपी फॅमिली अशी तिने पाहिलीच नव्हती आणि नाही अनुभवलं होतं. वडील गेल्यावर आईचं आईच खस्ता खाणं, नातेवाईकांनी फिरवलेली पाठ, कामापुरता ठेवलेला संबंध, बरेच चढ उतार अनुभवलेले आयुष्यात. पण अद्वैतकडे एवढे सुखी हसरं कुटुंब आहे हे पाहून तिला छान वाटलं. कारण ते त्याच्याजवळ नसतं त्यालाच त्याची खरी किंमत कळते.
अद्वैतची ही अशी फॅमिली आपल्याही वाटेला येईल या विचाराने ती सुखावली मनोमन. अगं तू ऐकते ना? अहो अद्वैत, तू खरंच खूप लकी आहेस आणि कायम असाच लकी राहा. असं कुटुंब, आपली काळजी घेणारे लोक अवतीभोवती असं सगळ्यांच्याच नशिबात नसतं. I am very happy for you, ती म्हणाली. तसं तो उठून तिच्यासमोर बसला. तिचे डोळे पाणावले होते. मिताली, फक्त काही दिव दिवसांचा अवकाश. ही सुंदर फॅमिली तुझीसुद्धा असेल आणि तूही भाग असशील त्या कुटुंबाचा. तो तिच्या गालावर हात ठेवत म्हणाला. आणि काही वर्षांनी कशाला, मी तर म्हणतो आपण आत्ताच आटपून टाकूयात लग्न. सोबतच कॉलेजला जाऊयात. Mister and Missus Desai. तिला हसवायला तो म्हणाला आणि त्याचा प्रयत्न सक्सेसफुल सुद्धा झाला. तू ना खरंच वेडा आहेस. बालविवाह करायचा आहे तुला? बरं चल, निघायला हवं, मला आता उशीर होतोय, ती उठत म्हणाली. आणखीन थोडा वेळ थांब ना. नाही ना अद्वैत, उशीर होईल. आधीच खोटं बोलून निघालेले. तिची काळजी पाहून त्यानेही आग्रह केला नाही. बरं ठीक आहे, पण एक गोष्ट राहिलेली. कुठली? मिताली विचारते. थांब सांगतो, म्हणत त्याने तिचं लक्ष नसताना तिच्या गालांवर ओठ टेकवले. तसं तिने प्रेमाने पाहिलं त्याच्याकडे. आता तू गप्प बस, मी असं काहीही करणार नाही, ती दुसरीकडे नजर वळवत म्हणाली. त्याच नंतर आता इथे बरं ठीक आहे, परत मीच करू का मग? अद्वैत तिला विचारतो. तू मार खाशील आता, मिताली त्याला बोलते. नक्की? हे नाव बदलून दिलं आहे, चालेल, त्यासाठी तरी थांबूयात मग. तिने हसतच त्याचा हातात हात घेतला आणि त्याला उठवलं. Thank you Mitali, Advait तिला बोलतो. I love you. तिचं उत्तर अद्वैतने प्रेमाने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि दोघेही घरी जायला निघाले. तर पुढे काय झालं होतं त्या दोघांमध्ये हे सगळं आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेलच. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही स्टोरी ऐकत राहा.